व.पु. म्हणतात, व्यक्त की अलिप्त? कोणत्याही व्यक्तीसमोर व्यक्त होणं कितपत योग्य आहे? व्यक्त की अलिप्त? बऱ्याचदा आपण विचार न करता आपली मते मांडतो आणि कित्येक वेळा समोरच्याला काय वाटेल म्हणून गप्प बसतो. खरं तर कोणत्याही गोष्टीपासून अलिप्त राहणं नेहमीच योग्य. कितीही प्रयत्न केला तरी आपण समोरच्याला बदलू शकत नाही आणि तसं करणं चुकीचंच ठरेल. काही क्षणात आपण आपलं प्रेम, राग, द्वेष व्यक्त करतो. पण जर समोरच्या व्यक्तीने त्याची तसदी घेतली नाही तर काय अर्थ आहे त्या व्यक्त होण्याला? पण त्या क्षणी अलिप्त राहणंच योग्य असतं. त्रास होतो ह्या गोष्टीचा, पण मतभेद टळतात. आपलं खाणं पिणं कोणी विसरत नाही. नित्य दिनचर्या चालूच असते. नेमकं आपण जेव्हा बोलतो की वेळ नाही तेव्हा वेळेचा भाग असतो की प्राधान्य देण्याचा? जी गोष्ट महत्त्वाची असते ती त्यावेळी होतेच. मग आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात पर्याय म्हणून असतो का? अशा वेळी स्वतःच्या समाधानासाठी व्यक्त होणं कधीही चुकीचं. आपलं आत्मसन्मान जपून अलिप्त राहणंच योग्य. व.पु. काळेंचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.